नमस्कार मित्रांनो, किसानहेल्प चैनल मध्ये आपले स्वागत आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. धो धो पाऊस की पुन्हा ब्रेक? या तारखेनंतर हवामानाची मोठी खेळी. वाचा काय होणार? मान्सूनचा प्रवास यंदा सुरुवातीला धडाकेबाज झाला असला, तरी सध्या तो बॅड पॅचमधून जात आहे. मे 26 रोजी मुंबईत आणि त्यानंतर लगेचच गडचिरोलीमार्गे विदर्भात दाखल झालेला मान्सून काही दिवस धडधडाट करीत होता. मात्र, त्यानंतर अचानक पावसाने ब्रेक घेतल्याचं चित्र राज्यभर पाहायला मिळालं. सध्या संपूर्ण महाराष्ट्रातील निम्म्याहून अधिक भाग पावसाच्या प्रतीक्षेत असून, शेतकऱ्यांमध्ये चिंता वाढली आहे. कारण जमिनीची ओल कमी होत चालली असून खरीप पेरणीसाठी अत्यावश्यक असलेला मध्यम ते जोरदार पाऊस काही भागांमध्ये अद्याप पोहोचलेला नाही. हवामान विभागाच्या अंदाजानुसार 13 जूनपासून पुन्हा एकदा मान्सून सक्रिय होण्याची शक्यता आहे. विशेषतः कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात मध्यम पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. यामुळे सध्या थांबलेला शेतीसाठीचा गाडा पुन्हा सुरू होण्याची चिन्ह आहेत. मात्र हवामानतज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी शेतकऱ्यांना सावधगिरी बाळगण्याचा सल्ला दिला आहे. त्यांच्या मते, मान्सून अजून पूर्णपणे सक्रिय झालेला नसल्यामुळे 15 जूननंतरच चांगल्या वाफशावर पेरणी करावी. आत्ताच घाई करून पेरणी केल्यास पाण्याच्या अभावामुळे नुकसान होण्याची शक्यता आहे. सध्या मान्सून खानदेश, नाशिक आणि विदर्भाच्या उत्तर भागात पोहोचू शकलेला नाही. कारण त्या भागात वातावरण अद्यापही पोषक झालेलं नाही. हवामान अभ्यासकांच्या मते, पुढील 4 दिवस किरकोळ पावसाची शक्यता आहे. त्यानंतर मृग नक्षत्रात म्हणजेच 13 जूननंतर मान्सून पुन्हा जोमात येईल आणि उर्वरित महाराष्ट्रातही त्याचा विस्तार होईल, असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. 124 सहस्त्रांश वर्षांतील सर्वात जास्त पाऊस यावर्षी मे महिन्यात. मे महिन्यात मुंबईत सरासरीपेक्षा अधिक पाऊस झाल्याची नोंद झाली. प्रत्यक्षात गेल्या 124 वर्षांतील सर्वात जास्त पाऊस यावर्षी मे महिन्यात झाला. 126.7 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली. ही एक ऐतिहासिक घटना ठरली. यावरूनच हवामानातील अनियमितता आणि बदलत्या निसर्गचक्राची कल्पना येते. एकीकडे पावसाचा विक्रम होतो आणि दुसरीकडे जूनच्या सुरुवातीला विदर्भात 43 अंश सेल्सिअस तापमान अनुभवायला मिळतं, हे नक्कीच चिंतेचं कारण ठरतं. नागपूरसारख्या भागात जेथे मे महिना तुलनेत सौम्य होता, तिथेच जूनच्या पहिल्याच आठवड्यात सूर्याने रौद्र रूप धारण केल्याचं चित्र आहे. 9 जून रोजी मुंबईसह कोकणातील 7 जिल्ह्यांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता होती.
पण त्यानंतर 10 ते 12 जूनदरम्यान या भागांत पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. महाराष्ट्रातील उर्वरित 29 जिल्ह्यांमध्ये 12 जूनपर्यंत तुरळक ठिकाणी किरकोळ पावसाचाच अंदाज आहे. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांना शेअर करा.